हाय मित्रांनो, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. असं का बसला रे छकुला?
काय नाही असं ठीक आहे की मला गरम व्हायला लिंबू सरबत बनवून प्यायचं का?
काय लिंबू सरबत प्यायचं तुला?
हा आहेत की.
लिंबू आहेत का फ्रीजमध्ये?
नाही नाही, आपल्या झाडाचं तोडू की.
नसते या झाडाला आहेत की बघू म्हणजे. या चल पिणारा खरा का लिंबू सरबत पिणारा?
चल. हा नाही चल
चल चल. बघा मित्रांनो, आता याला लिंबू सरबत प्यायचं आहे म्हणून. त्याला काय ना काय काय ना काय पाहिजे असतंय दिवसभर. लिंबू सरबत प्यायचं, हे प्यायचं, ते प्यायचं. आता याला लिंबू सरबत प्यायसाठी आम्ही झाडाला लिंबू काढायला चाललो. चला
बंद बंद चल.
चला. चप्पल घातलं होतं का? घातलं का?
नाही बघ
बघा याने बिन चपलीचं यायला लागलाय. चल लवकर या.
ए ही चप्पल घेतो दुसरी घाल मला ही दे.
तिथं खाली गेले स्टँडमध्ये, राहू दे. चल या.
ए बापरे,
नारळ आहेत का बघ छकुल्या? नारळ बी काढू मग.
नारळ नको, लिंबू सरबत.
आहेत की वर रे छकुल्या? नारळ पाणी बी पिलं असतं ना.
याच्यापेक्षा लिंबू सरबत भारी.
लिंबू सरबतच प्यायचं का तुला?
हम्म चल
चल आता याला लिंबू सरबत प्यायचं आहे म्हण मित्रांनो. बघ बरं आहेत का लिंबू? सरक
चप्पल दे, मीच बघतो दे.
बघूया लिंबू बघू म्हणजे. आता याला लिंबू सरबतच प्यायचं आहे. या मित्रांनो बघा लिंबाचं झाड कुठे दिसायला लिंबू तुला? हा
ठीक आहे लिंबू
तिथं बघ. नाही तिथं बघ,
बघ इथं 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 आहे. तोडू का?
बघू. हा सापडलं बघायला एक लिंबू.
एक लिंबू बघते का अजून घेऊ?
अजून एक बघ. ए इथं वर आहे बघ. सरक इथं वर आहे बघ.
कुठं
येते का हाताला? अहो तिथं पलीकडे, तिकडून घ्यावं लागतंय.
बघू दाखव.
ए
नाही नाही, धर चप्पल.
सरक मी काढते. तर वर आहेत लिंबू, आता हाताला येईन येतं.
बघू शकता रे काकी काढायली आहे लिंबू.
तिथं वर आहे रे छकोल्या, जरा महाग सरक.
काटे टोचील हळू. बघू शकत
तिकडे तू तिकडे जा, मला इथं वडाली नाही फांता. काटे रे छकोल्या, ह्याला काटे घुसले.
असं आहे का?
तिथं उन्हामुळे चमका बी लागले. लय आता की रे छकोले, येई नाही की
बघू शकता किती आत आहे ते.
नाही वाटत. चला छकोल्या,
एकाच लिंबू मध्ये भागत नाही मग.
आता सगळ्यांना सरबत करावं लागेल ना. तिथं चाचू बी आहे की,
हा
पप्पा येतं, चाचू आहे. तिकडे बघूया, इकडे तिकडे बघू काढून.
आ!
हे इथं आहेत बघ.
आहे का कुठे आहे?
काय तिकीट लागलं रे?
इथं झाड लय आहे.
हा इथं आहे.
हम्म, बरं झालं मिळलं. ए इथं काय की
कुठं
इथं काय तुझ्या डोळ्याचं
नको ते छोटं कच्चं आहे ते. बघू ते ते दे.
ते का बघू कसलं तोडली. ही तोडली इधर.
बस की दोन.
बस
चला सरबत करू मग चला.
चला.
ए येडा. बस का दोन.
हे बस की किती किती मग अजून नारळ उद्या कडू
नारळ काढायचं का? ते आकडा कुठं आहे नारळाचा? पण नारळ काढू मग.
कधी आहे?
पेरू आलेत का बघा. आणि
ठीक आहे.
हे बघा मित्रांनो, हे पेरूचं झाड आहे, पण ह्याला हा पेरू आले तर पण लय छोटे तो का
ए ते किती छोटं आलं बघ की.
कच्चे आहेत पेरू अजून,
कच्चे आहेत अजून.
थोडे मोठे झाले नाही तो, खूप छोटे आहेत पेरू.
जवळ दाखव जरा.
इथं आहे अजून, इथं बी आहे बघा.
वर थोडं मोठं झालंय. चल ना.
वर आहे तर छोटे छोटे आहेत अजून. नारळ काढला असता की.
नाही ना नको मला लिंबू.
तर मित्रांनो ते लिंबू काढले तर चल धर. आता छकोलीला सरबत करून प्यायचं आहे म्हणा. आता त्याला सरबत करून द्यावं लागेल.
सॉरी सॉरी
चला कसलं बघ ते काटे कसले घुसले.
मला बी काय घुसलेलं बघ.
लिंबू आणलाय त्याला सरबत करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आता ह्याला लिंबू सरबतच प्यायचं आहे म्हणून आम्ही झाडाचा लिंबू काढून आणलो. आता बघा हे पाणी बर्फ झाले छकून बाटलीत.
बरं पवी टाक की काय
आता बर्फ कधी निघणार ते बाटलीचा? हे निघू नको.
वेळ लागतंय का?
हा बस केवढं.
घाल थोडं. हम्म, बस.
अजून एक बॉटल आणजा फ्रीज मधलं.
अजून एक आणू का?
बरं राहू दे,
थांब थांब जातो.
राहू दे राहू दे बस केवढं.
हम्म, बस.
आपण दोघाला किती लागणार आहे? हं बघायला सरबत प्यायचंय म्हणून मित्रांनो. तुला कधी बी काय बी कसं सुचतंय रे?
मला लय काय काय सुचतंय डोक्यात.
आता याला सरबत प्यायचंय मित्रांनो.
ह्याच्यात तरी का की तू काय काय घेतली?
साखर, लिंबू, पाणी, मीठ.
मीठ आतनं घालून आणली का आहे का आता?
आहे की मीठ. आता ह्याला तुला सरबतच प्यायचं म्हणल्यावर काय?
अजून एक आणू का नको बॉटल?
अजून एक
आणतो.
चाचू लाग मला आणून दे. नको राहत सोड नाही तर. ह्यात हाय बर्फ आहे, थांब ते बर्फ निघते का बघू.
होऊ शकतं याच्यात एवढं बर्फ बर्फ आहे.
ते नळाचं पाणी गेले का?
हाय की.
ते बॉटलमध्ये भरतो वर ते बर्फ विरघळते. जा
होऊ शकता धर
घेऊन जा की जा.
म्हणून जातो. तर हे आमचं नळ आहे.
अर्धा अर्धा अर्धा
थांब, गरम पाणी आलंय. होऊ शकता आज पाणी आलंय नळाला, त्याच्यामुळे एवढा प्रेशर पाणी येत आहे. हे फुल झालं चुकीने,
भर कशाला भरला त्या बर्फ? आता पाणी एवढं थंड राहू की.
चुकून जरा भरलो.
बघा याला सरबत प्यायचं मला तेवढ्यासाठी आणि मला झाडाचे लिंबू आणून सरबत करायला लावायला लागलाय. तुला घरात बसून लय काय काय पिवडतंय सरबत छकुल्या.
मला काय की गरम आलं ना डोक्यात काय जरा आयडिया येऊन सुचते मला काय.
हम्म शाळेला गेलंच बरं असतं तू. हा
बरं बाबा, सकाळची शाळा आहे मस्त दुपारी.
सकाळ शाळा चालू झाली म्हणजे दुपारी असं चाललंय नाटक सुरू.
हे
पाणी झालं का थोडं? कधी विरघळणार साखर आता हे
आता बघू.
सरबत पितो म्हणजे सरबत. भैया असला असतं तर सरबत पिऊ बी दिला नसता आपल्याला.
हा स्वतःच पिला असता.
बघा त्या शाळेला गेलाय म्हणून चाललंय एवढं. जा ग्लास आणतो का जा
आणू का? होऊ शकता मी ग्लास आणायला जातो. किती आणू?
आपल्याला आणखी
हे बापरे, ग्लास नाही की इथं जरा. हे अरे का की हे ग्लास नाही की
तिथं कट्ट्यावर नाही का किचनवर आहे की?
नाही, किचन भी नाही, धुवा लागतंय.
जाऊ दे, ये मी आणते.
बरं आलोच. बघू शकता किचन मध्ये ग्लासच नाही, भांड्यात बी नाही आहे, किचनवर बी नाही आहे, रॅकवर बी
किचनवर आता बघितलं की मी वर ताट्यावर
नाही. नाही बाबा तिथं आता नाही आहे किती. मग
ग्लास नाही एक बी.
बघू किती झाले. बघू शकता ही बॉटल भरायला जायचं मला फ्रीजमध्ये ठेवायला, कारण की पाणी लागतंय घरच्यांना प्यायला एवढ्या जणांना. बघू शकता याचं टोपण मला उघडावं लागतंय. याचं टोपण उघडी का बरं नाही? उघडलं उघडलं उघडलं, बरं झालं उघडलं. याचं डोकं लिखाचं काय तर भरायला काय नाही, टोपल्यात घेतो कोण काय करतंय बघूच.
चहापत्ती आहे का संपलाय का? मग यावेळी नाही आणलं तर चालतंय. हा, सरबत द्यायला फोटो काढून ना.
एवढं एवढंच पाणी निघालंय.
सरबत तयार म्हणून ठेव झाला.
बघू शकता सरबत तयार झाला आहे थंड थंड पाण्याने.
गेलो घेतो.
झालं रे काकी?
झालं.